आषाढी एकादशी वारीकरिता श्री संत गजानन महाराजांची पालखी शेगाववरून मार्गस्थ. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक संतनगरीत दाखल. विदर्भाची प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांची पालखी आज आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होण्याकरता पंढरपूरकरता रवाना झाली. पालखीचे हे 56 वर्ष असून यामध्ये जवळपास 700 पताकाधारी वारकरी, टाळकरी, सेवेकरी सहभागी झाले आहेत. सकाळी 7 वाजता श्री संत गजानन महाराज संस्थानचे सेवाधारी विश्वस्तांच्या हस्ते श्रींच्या रजत मुखवटाचा पूजा करण्यात आली. टाळ मृदंगाचा गजर, गणगण गणात बोतेचा गजर यानं मंत्रमुग्ध होत राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक श्रींचं दर्शन घेत आपली सेवा अर्पण करत होते. जवळपास 7:30 वाजताच्या दरम्यान मंदिरातूनही रजत मुखवटे असलेली श्रींची पालखी पंढरपूर करता मार्गस्थ झाली. जवळपास 33 दिवसांमध्ये 700 किलोमीटरचा पायदळ प्रवास गाठत पंढरपूरला ही पालखी पोहोचणार आहे. पालखीच्या मार्गावर अनेक ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं भाविक श्रींच्या पालखीची सेवा करत असतात आणि जागोजागी पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत होत असतं. संपूर्ण राज्यात श्री संत गजानन महाराज संस्थानची पालखी आपली शिस्त, स्वच्छता याकरता एक वेगळं उदाहरण ठेवत असते. अत्यंत नम्रतेनं प्रत्येक सेवेकरी पालखीत सहभागी झालेले वारकरी जय गजानन माऊली, श्री गजानन माऊली चालत पंढरपूर पर्यंत पोहोचत असते. ऊन, वारा, पाऊस याची कोणतीही तमा न बाळगता हे आषाढी एकादशीच्या मुख्य सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. पालखीचा तिथे मुक्काम झाल्यानंतर पुन्हा एकदा शेगावच्या दिशेने ते मार्गस्थ होत असते आणि 31 जुलै रोजी शेगावमध्ये राजवैभवी स्वागतात पुन्हा एकदा श्रींचं दर्शन घेण्याकरिता भाविक आतुरतेनं वाट पाहत असतात.